भारतरत्न डॉ.एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र शासन यांनी 7 ऑगस्ट हा दिवस शाश्वत शेती दिन कृषी विज्ञान केंद्र येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बबनराव इल्ले, सहयोगी अधिष्ठाता, कृषी महाविद्यालय धुळे, डॉक्टर राहुल देसले, प्राध्यापक, पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभाग, कृषी महाविद्यालय धुळे, डॉक्टर दिनेश नांद्रे, वरिष्ठ शास्त्रज्ञ तथा प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र धुळे, श्री हितेंद्र सोनवणे, प्रकल्प संचालक, आत्मा धुळे, श्रीमती प्रज्ञा पवार, कृषी उपसंचालक धुळे, त्यांच्यासमवेत कृषी विभागाचे अधिकारी कर्मचारी, कृषी विज्ञान केंद्राचे सर्व शास्त्रज्ञ कर्मचारी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्यासमवेत शेतकरी वर्गही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शन डॉक्टर बबनराव इल्ले यांनी शाश्वत शेती दिनाचे महत्त्व सांगत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर दिनेश नांद्रे यांनी केले. तांत्रिक मार्गदर्शनामध्ये शाश्वत शेती काळाची गरज या विषयावर डॉक्टर धनराज चौधरी व डॉक्टर पंकज पाटील यांनी मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन डॉक्टर धनराज चौधरी तथा आभार डॉक्टर पंकज पाटील सर यांनी मानले.
न काही पानाला झाडाला धक्का लावता हळूच जी पांढरी माशी लगेच उडत नाही. जोपर्यंत तुम्ही मावा तुडतुड्यांचे जे आहे ते आता चार श्रेणीमध्ये सुद्धा ऑब्झर्वेशन घेऊ शकतात किंवा जे मी पहिले सांगितलं तुम्हाला की 60 पानांचं ऑब्झर्वेशन घेऊन त्याचा ॲव्हरेज काढू शकतात, तसंही घेऊ शकतात. आता श्रेणी म्हणजे नेमकं काय असतं? आता याच्यात पहिली श्रेणी जी आहे त्याच्यामध्ये पूर्ण निरोगी झाड, झाड पूर्ण निरोगी ऑब्झर्वेशन येईल. श्रेणी 2 म्हणजे फक्त पानाच्या कडा पिवळसर, खालच्या बाजूने उलटी वाटी ठेवल्यासारखे झालेले तसे दिसतील आणि कडा पिवळसर झालेले दिसतील आणि झाडाची वाढ जी आहे. शेवटची जी लास्ट श्रेणी आहे ज्याला आपण हॉपर बन म्हणतो, पूर्ण पानं जळालेली आणि पूर्ण हे ह्या त्या याच्यामध्ये येतात. पण आपलं जे पहिलं ऑब्झर्वेशन आहे इथं कन्फ्यूज नका व्हा, ह्या ऑब्झर्वेशन घ्यायच्या विविध पद्धती आहेत. ऑब्झर्वेशन घ्यायच्या, नोंदी करायच्या विविध पद्धती आहे, त्याच्यामध्ये हे श्रेणी आहे. आता श्रेणी म्हणजे काय सांगतो आता तुम्हाला, हे श्रेणी खास करून कशा
सारखा तिसरा वर्ष उत्कृष्ट कृषी शास्त्रज्ञ मंच यांच्याकडनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पुरस्कार मिळाले त्याप्रमाणे ते त्यांचं कामही त्याप्रमाणे आहे. आम्हाला प्रत्येक वेळी त्यांचं मार्गदर्शन असतं. संकट समय आम्ही कधीही फोन करतो, मेसेज करतो, व्हॉट्सॲप चॅनलवर किंवा याच्यावर आम्हाला त्यांचं काय मार्गदर्शन मिळत राहतो आणि याच्या पुढेही त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि एक छोटेखानी
तरच उत्पादन वाढू शकेल. आणि म्हणून शाश्वत शेतीकडे वळताना जास्तीत जास्त सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपण कसं वाढवू याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आता सेंद्रिय कर्ब वाढायचं म्हणजे आता पूर्वीचं काय, आता कर्बाचं प्रमाण फार कमी आहे, याचं काम फार कमी झालं, कळलं. आता पशुधन यासाठी तुम्हाला वाढावं लागणार.
सेंद्रिय शेतीमध्ये वळायचं असेल, शाश्वत शेती जर मध्ये जर वळायचं असेल, आपला पशुधन प्रत्येक जो शेतकरी आहे त्यांनी पशुधन हे वाढवायचं, कळलं? पोषखत तयार करू शकू तरच आपण शेणखत आपण देऊ शकू, आहे का नाही? तरच आपल्याला गोमूत्र भेटेल, तरच आपण गांडूळ खत तयार करू शकू, आहे का नाही? असं अवलंबून त्याच्यावर आहे आणि तरच आपल्याला शेतीची प्रगती आहे. अन्यथा अन्नद्रव्याचा ऱ्हास असेल किंवा इतर गोष्टी आपल्याला उत्पादन कमी प्रमाण वाढत चाललं असेल हे आपल्याला दिसतच आहे. आणि याच्यामध्येच आपलं जीवामृत असेल, बीजामृत असेल, आहे का नाही? त्यानंतर अमृत पाणी असेल, हे वेगवेगळं जे आपल्याला जमिनीमध्ये आपल्या करायचं हे बनवायचं आहे पशुधनामुळेच आपल्याला आपण बनवू शकतो, कळलं? त्यानंतर निंबोळी अर्क आधी गोमूत्र जर वापरलं तर आपल्याला त्याचासुद्धा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होऊ शकतो.
विज्ञान केंद्राच्या परिसरात भारतरत्न सन्माननीय डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या 100व्या जयंतीनिमित्त आज कृषी शाश्वत दिन आपण या ठिकाणी महात्मा फुले कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र, कृषी महाविद्यालय, आत्मा आणि कृषी विभाग धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आपण या ठिकाणी आज शाश्वत शेती दिन म्हणून साजरा करत आहे. या शाश्वत शेती दिनानिमित्त या सर्व विभागांच्या मार्फत आज चर्चासत्र असतील, विविध प्रशिक्षणं असतील किंबहुना वेबिनार असतील, त्याचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. हा शाश्वत शेती दिन राबवण्याचा मुख्य उद्देश म्हणून ज्या शेतीचं शाश्वतीकरण प्रामुख्याने नष्ट होत चाललं आहे, म्हणजे पर्यावरणपूरक शेती असतील, नैसर्गिक संसाधनांचा वापर असेल आणि शाश्वत उत्पादन देणारी जी माती असेल, या दृष्टिकोनातून जे जे काही पर्याय आपल्याला उपलब्ध आहेत त्या पर्यायांचा प्रामुख्याने शेतीमध्ये वापर व्हावा आणि त्याचं जनजागृती व्हावी, त्या दृष्टिकोनातून आज हा शाश्वत शेती दिन म्हणून आपण या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील सर्व कृषी व संलग्न विभागी मार्फत आपण या ठिकाणी साजरा करत आहोत.
जात आहोत. आजच्या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करण्यासाठी मी आमचे वरिष्ठ सहकारी सन्माननीय त्या ठिकाणी आजच्या या शाश्वत
विज्ञान केंद्र धुळे, कृषी महाविद्यालय धुळे कार्यक्रम इथं डॉक्टर एम एस स्वामीनाथन साहेबांच्या जन्मदिनानिमित्त त्यांचं हा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात उपस्थित अध्यक्ष मध्ये दृष्टिक्षेप टाकला की नैसर्गिक शेतीकडे जाणं फार महत्त्वाचं आहे आणि ती काळाची गरजच आहे. त्याचबरोबर त्यांचे उद्घाटन पर्व आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम इथं संपला असं चर्चा आपल्या ठिकाणी.